शिक्षकांनी कर्तव्याची जाण ठेवून विद्यादान करावे, असे प्रतिपादन PL कोळी यांनी केले. भंडारकवठे येथील जीवन विकास प्रशालेतील प्राचार्य SM Nadaf, सहशिक्षक GV Banegaon यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी संस्थेचे अध्यक्ष PL कोळी बोलत होते. व्यासपीठावर संस्थेचे उपाध्यक्ष डॉक्टर चनगोंडा हविनाळे, सचिव MD Kamble, खजिनदार VK Patil, sarpanch Bhimashankar Bableshwar, panchayat समितीचे माजी सदस्य विठ्ठल पाटील, बाजार समितीचे वसंत पाटील, माजी चेअरमन बापूराव पाटील यांची उपस्थिती होती. प्रारंभी दीपप्रज्वलन, प्रतिमापूजन करून स्वागत गीतांनी कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. प्रास्ताविक प्राचार्य AS Malkari यांनी केले. यानंतर माजी प्राचार्य SM Nadaf, GV Banegaon यांचा संस्थेतर्फे सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तर्वे BD SD Khaire यांनी केले, तर शेवटी आभार MD Kamble यांनी मानले. कार्यक्रमाची सांगता पसायदानाने करण्यात आली.